नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi मध्ये. आज नाश्त्यासाठी असा एक भन्नाट पदार्थ बनवतोय, घरातले सगळे म्हणतील हा पदार्थ खाल्ल्यानंतर दररोज हाच नाश्त्याला पदार्थ बनवा म्हणून, किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर पटकन सांगते काय करायचं. 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे हरभऱ्याची डाळ आणि 2 ते 3 चमचे उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. आता जी मी इथे उडदाची डाळ वापरली त्याच्यामध्ये थोडीशी सालीची जी डाळ असते ती सुद्धा मिक्स झालेली आहे. म्हणजे सगळं साहित्य आपल्याला 2 वाटी घ्यायचं आहे. 1.5 वाटी तांदूळ आणि अर्ध्या वाटीमध्ये पावभाग हरभऱ्याची डाळ आणि पावभाग उडदाची डाळ आणि 2 चमचे साबुदाणा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हाताने चोळून या पद्धतीने. आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे भरपूर सारं आणि झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भिजेल. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता व्यवस्थित आपले डाळ तांदूळ भिजलेले आहेत, एकदम परफेक्ट. सगळं पाणी यातलं जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 बॅच करून थोडं थोडं तांदूळ आणि डाळ मिक्स केलेले आहे ते घालून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आणि नंतरून थोडंसं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, अजिबात भरडसर वगैरे नको आहे. त्यानंतर दुसरी बॅचसुद्धा आपण याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सगळं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर 10 ते 15 मिनटं हे आपण असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत.
गुरुवार.
तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी काय करायचं आहे ते बघू शकता.
गुरुवार ना राहिला फक्त शुक्रवार आणि शनिवार.
7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत, 4 ते 5 मिरच्या, 4 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरा, 1 चमचा धणं घेतलेला आहे.
आणणार.
हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
उद्या घालणार आहे आज.
4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, मॅश करून घ्यायचे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये हे जे वाटण केलेलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतरून याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतरून सुद्धा आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. तेलामध्येच मीठ घातल्याने हे जे मीठ आहे ते पूर्ण बटाट्याला लागलं जातं. सगळा मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये उकडून मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि बटाट्यासोबत हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण बटाट्याला सगळं वाटण लागेपर्यंत. तर आपली बटाट्याची भाजी म्हणू शकता किंवा बटाट्याचं स्टफिंग हे आपण बनवून तयार केलेलं आहे. तर आपलं हे स्टफिंग तर बनवून तयार झालेलं आहे. आता थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत डोस्याचा तवा घेतलेला आहे, तेल लावून ग्रीस केलेला आहे. सुरुवातीला थोडंसं बॅटर टाकून बघितलं, अजिबात तवा गरम नाही आहे. तवा गरम नसतानाच आपल्याला याच्यावरती एक पळी बॅटर ओतून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. पळीच्या साहाय्याने सुद्धा पसरू शकता किंवा मध्यभागी बॅटर सोडून या पद्धतीने तवा फिरवून सुद्धा हे बॅटर आपण पसरून घेऊ शकता. त्यानंतर झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे पलटी करून घ्यायचं आहे. शाबू तांदूळ आपण याच्यामध्ये याच्यासाठी घातलेले होते की याला मऊसूदपणा राहावा काही वेळेला काय होतं, ज्यावेळी आपण डाळ तांदूळाचा या पद्धतीने छोटासा डोसा बनवतो त्यावेळी तो मध्यभागी तुटला जातो फोल्ड करताना, म्हणून दुसऱ्या साईडने अगदी हलकासा अर्धा ते 1 मिनटं भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यभागी आपण जे बटाटा केलेले भाजी केलेली होती त्याचं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या चौकोनी अशा आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर सगळी बटाट्याची भाजी शक्यतो चौकोनी आकारामध्ये या पद्धतीने पसरून घ्यायची आणि त्यानंतर हलक्या अशा हाताने या कडा आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत त्या भाजीवरती, चारही बाजूच्या चौकोनी आकार घ्यायला हवा या पद्धतीने. यासाठी आपण याच्यामध्ये शाबू तांदूळ घातलेले होते की हे पलटी करताना अजिबात कडक वगैरे व्हायला नको आणि ह्या आपल्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित जुळल्या जाव्यात. चारही बाजूने आपण हे फोल्ड करून घेतलं की लगेच जे आपलं जे पॅटीस तयार झालेलं आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अजिबात त्याला तव्यावर वगैरे फ्राय करत राहायचं नाही आहे, नाहीतर मग जास्त कडक होतात. तर इथे बघू शकता हे पॅटीस आपण काढून घेणार आहोत. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, असे सुद्धा चवीला छान लागतात. आणखीन एक आपण एक्स्ट्राची स्टेप करणार आहोत, त्याने खायला तर अफलातून लागतात. दुसरं पॅटीससुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही बऱ्याचशा पॅटीस एका वेळी बनवून घेऊ शकता आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतरून आपण या पॅटीस जे आहे ते फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता दुसरंसुद्धा अगदी चौकोनी पॅटीस बनवून तयार झालेलं आहे. तर एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पॅटीस सोडून द्यायचं आहे. फक्त 2 पळी तेलामध्ये हे पॅटीस फ्राय होतात, अजिबात जास्त तेल वगैरे लागत नाहीत किंवा ऑइली होत नाहीत. तर बघू शकता या पद्धतीने हे पॅटीस तेलामध्ये सोडून घेतलेलं आहे. 2 मिनिटांनंतरून हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दोन्ही बाजूनी हे फ्राय होतं. हे पहिलं पॅटीस असल्यामुळे थोडंसं तव्याला लागलं गेलेलं आहे पॅनला. दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही पॅटीस फ्राय करा त्यावेळी अजिबात पॅनला चिकटल्या जात नाही. तर इथे बघू शकता अगदी गोल्डन कलर येईपर्यंत हे तळून घेतलेलं आहे. फुल गॅसवरती तळून घ्यायचं आहे जेव्हा तुम्ही तळता त्यावेळी, म्हणजे तेलही कमी लागतं आणि एकदम कुरकुरीत असं हे बनवून तयार होतं. कलर किती मस्त आलेला आहे दोन्ही बाजूने परफेक्ट. चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं जरी एक्स्ट्राचं ऑइल असेल तर निघून जाईल. त्याच तेलामध्ये दुसरंसुद्धा पॅटीस आपण घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पलटी करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने असं, म्हणजे फुल गॅसवरती 3 ते 4 मिनिटांमध्ये हे कुरकुरीत पॅटीस बनवून तयार होतं. या 2 पळी तेलामध्ये 4 ते 5 पॅटीस तुम्ही एका वेळी फ्राय करू शकता. तर बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, परफेक्ट असे पॅटीस बनवून तयार झालेला आहे. रेसिपी जर का आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा. व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळींमध्ये फॅमिली सर्कलमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.